आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
विटा व आटपाडी या ठिकाणी चोरी करणाऱ्या तिघांना अटक, चोरट्यांकडून दहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. विटा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील भूड या गावात लेंगरे मादळमुठी, आटपाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील करगणी गावातील घरामध्ये चोरी केल्याप्रकरणी पोलिसांनी अक्षय महादेव माने वय सव्वीस राहणार वलवण तालुका आटपाडी, साहिल कुंडलिक चव्हाण वय एकवीस राहणार घरनिकी तालुका आटपाडी, मूळगाव तुर्ची तालुका तासगाव, सचिन विठ्ठल माने वय तेवीस राहणार घरनिकी तालुका आटपाडी या तिघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून दहा लाख दहा हजार दोनशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेतील सहाय्यक पोलीस निरीक्षक सिकंदर वर्धन यांच्या पथकातील सूर्यकांत साळुंखे, संजय पाटील, सुनील जाधव यांना त्यांच्या बातमीदाराकडून बातमी मिळाली की विटा येथील खानापूर ते विटा जाणाऱ्या रस्त्यावर बळवंत कॉलेजसमोर विना नंबर प्लेट मोटरसायकलीवरून तीन इसम चोरीचे दागिने विक्री करण्यासाठी येणार आहेत. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून अक्षय माने, साहिल चव्हाण व सचिन माने या तिघांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना ताब्यात घेतले. यावेळी अक्षय माने याच्या पॅन्टच्या खिशात सोन्याचे दागिने मिळून आले. मिळालेल्या दागिन्यांबाबत अक्षय माने व त्याच्या साथीदारांकडे अधिक चौकशी केली असता सदरचा माल हा विटा पोलीस ठाणे हद्दीतील भूड गावातील दुकानातील वयस्कर व्यक्तीच्या गळ्यातील ओढलेली चैन, लेंगरे मादळमुठी रस्त्याला एक वाहन चालकास धक्का देऊन गाडीवरून पाडून त्यांच्या हातातील व गळ्यातील सोन्याचे दागिने लुटले. त्याचबरोबर आटपाडी पोलीस ठाणे हद्दीतील करगणी गावातील घरातून चोरी केलेले दागिने असल्याची कबुली तीन संशयित चोरट्यांनी दिली आहे. संशयित आरोपींना पुढील तपासकामी विटा पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले आहे.
पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Sikandar Vardhan, police head constable Sanjay Patil, Suryakant Salunke, Hanumant Lohar, Shivaji Siddh, police शिपाई प्रमोद साखरपे, सुनील जाधव, अभिजित ठाणेकर, सुशांत चिले, कॅप्टन गुंडवाडे यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, के के मराठी न्यूज नेटवर्क.